बनावट व्हॉट्सअॅप ग्रुपच्या माध्यमातून बेचाळीस लाख दहा हजार रुपयांची फसवणूक प्रकरणी Solapur ग्रामीण पोलिसांच्या सायबर पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी तपास करून फसवणूक झालेली पूर्ण रक्कम परत मिळवून दिली. मंद्रुप पोलीस ठाण्यात पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन फसवणुकीबाबत गुन्हा दाखल झाला असून या गुन्ह्यातील तक्रारदार हे व्यावसायिक असून त्यांना मोतीलाल ओसवाल इन्व्हेस्ट क्लब या बनावट व्हॉट्सअॅप ग्रुपच्या ऍडमिन यांनी संपर्क साधून त्यांचा विश्वास संपादन केला. आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत तक्रारदार यांची अनोळखी व्यक्तीने सुमारे बेचाळीस लाख दहा हजार रुपयांची फसवणूक केली. सदर गुन्ह्याचा तपास करताना सायबर पोलीस ठाण्याच्या अधिकारी व कर्मचारी यांनी सुसंगत व तांत्रिक तपास करून आरोपीच्या मोबाईल क्रमांकाची, व्हॉट्सअॅप ग्रुपची आणि बँक खात्याची माहिती मिळवून तक्रारदारांचे तब्बल एकेचाळीस लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम त्यांना परत मिळवून दिली. या गुन्ह्यातील आरोपी अद्याप फरार आहेत. या कामगिरीसाठी पोलीस अधीक्षकांनी सायबर पोलीस ठाण्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा बक्षीस देऊन गौरव केला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विकास दिंडोरे, Solapur तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक राहुल देशपांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिदास पवार यांच्या पर्यवेक्षणाखाली महिला पोलीस अंमलदार ज्योती फुलारी, हवालदार अभिजित पेठे, जुबेर तांबोळी, युसुफ पठाण, व्यंकटेश मोरे, महिला पोलीस कर्मचारी अंबरकर, पोलीस शिपाई स्वप्नील सन्नके, अजित सुरवसे, योगेश नरळे, महिला पोलीस शिपाई रतन जाधव, आशुतोष कुलकर्णी, जहिरा नाईकवडी यांनी केली.
या बातमीचे प्रायोजक.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred M L and two hundred M L. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.